जेजूरगड पर्वत शिवलिंगाकार, मृत्युलोकी दुसरे कैलास शिखर. ओम श्री मार्तंड भैरवाय नमहा. येळकोट येळकोट जय मल्हार. हिंदू धर्मामध्ये मार्गशीर्ष महिना खूप पवित्र मानला जातो. या महिन्यातील प्रत्येक दिवस महत्त्वाचा असतो. यातच चंपाषष्ठीचे विशेष महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील षष्ठी तिथीला चंपाषष्ठी म्हणून ओळखले जाते. यालाच स्कंदषष्ठी किंवा वांगेसट असेही म्हणले जाते. चंपाषष्ठी हे व्रत भगवान शिव आणि माता पार्वती आणि खंडेरायांचे ज्येष्ठ पुत्र भगवान कार्तिकेय यांना समर्पित आहे. खंडेराय हे भगवान शंकराचा अवतार मानले जातात. पंचांगानुसार 2023मध्ये चंपाषष्ठीची तिथी काय आहे, पूजेचा शुभ मुहूर्त आणि त्याचे महत्त्व काय आहे, तसेच आपल्याला तळी भंडार करायचा आहे तर तळी भंडार कसा करायचा आहे, नैवेद्य काय दाखवायचा आहे, जे दिवे लावले जातात ते दिवे कसे आणि किती करावे, ह्या सर्वांची माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये प्रतिपदा ते षष्टी या दिवसामध्ये खंडोबाचे षडरात्र बसविले जाते. षडरात्र म्हणजे आपण जसा देवीचा घट 9 दिवस बसवतो म्हणून त्याला नवरात्र म्हणतात, तसेच मल्हारी मार्तंडाचा घट हा 6 दिवस बसविला जातो म्हणून याला षडरात्र उत्सव असेही म्हटले जाते. जसे नवरात्रीची सांगता दसऱ्याला होते, तसेच षडरात्रीची सांगता ही चंपाषष्ठी या दिवशी केली जाते. चंपाषष्ठीच्या दिवशी तळी भंडारा करून आणि नैवेद्य दाखवून त्याची सांगता करतात. आपल्या खंडोबाचे षडरात्र हे 13 डिसेंबरला चालू झाले आहे आणि चंपाषष्ठी ही 18 डिसेंबर 2023 म्हणजे सोमवारी असणार आहे. म्हणजेच सोमवार 18 डिसेंबर 2023 रोजी मार्गशीर्ष चंपाषष्ठी उत्सव साजरा केला जाणार आहे. महाराष्ट्रामध्ये चंपाषष्ठीला विशेष महत्त्व आहे. पंचांगानुसार यंदा 17 डिसेंबर 2023 रोजी संध्याकाळी 5:33 मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षातील षष्ठी तिथीला प्रारंभ होईल, तर 18 डिसेंबर 2023 रोजी दुपारी 3:13 चंपाषष्ठी समाप्त होईल. उदयतिथीनुसार 18 डिसेंबर 2023 रोजी चंपाषष्ठी साजरी होईल. या दिवशी अमृत मुहूर्त हा सकाळी 7:07 ते 8:25 तर शुभ मुहूर्त हा सकाळी 9:42 ते 11 वाजेपर्यंत असणार आहे. तर याच वेळेमध्ये तुम्हाला जो काही चंपाषष्ठीचा कुळधर्म कुळाचार आहे तो तुम्हाला करून घ्यायचा आहे.
तर या चंपाषष्ठीला एवढे महत्त्व का आहे बरं? तर पौराणिक कथेनुसार मल्ल आणि मणी नावाचे दोन राक्षस होते. हे दोघे भाऊ होते. या राक्षसांनी संत, देव आणि लोकांवर प्रचंड अत्याचार केले. राक्षसांच्या या अत्याचाराने त्रस्त होत संरक्षणासाठी सर्व देवतांनी भगवान शंकराला साकडे घातले. देवतांची व्यथा लक्षात घेत भोलेनाथांनी म्हणजेच आपल्या भगवान शिवशंकरांनी राक्षसांचा नाश करण्यासाठी खंडेरायाच्या रूपामध्ये अवतार धारण केला. तो दिवस म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षाची 6वी तिथी म्हणजेच चंपाशष्टी. भगवान खंडेरायांनी युद्ध करून या दोन्ही राक्षसांचा वध करत देव आणि लोकांचे रक्षण केले. तेव्हापासून या दिवशी भगवान शंकराचे रूप असलेल्या खंडेरायाची पूजा केली जाते. भगवान शंकराचा हा खंडोबा अवतार शेतकरी, मेंढपाळ आणि शिकारी यांचे स्वामी मानले जातात. मान्यतेनुसार या दिवशी कार्तिकेय आणि खंडेरायांची पूजा केल्याने सर्व दुःख आणि दोष दूर होतात. या दिवशी जेव्हा देवता राक्षसांबरोबर देवाचे युद्ध झाले आणि जेव्हा आपल्या खंडेरायांचा विजय झाला, त्या दिवशी सर्व देवांनी आकाशातून चंपा म्हणजे चाफ्याच्या फुलांची वृष्टी देवांवर केली होती. म्हणून या षष्ठीला चंपाशष्टी असे म्हटले जाते. चंपा म्हणजे चाफा याचा रंग आहे तोही पिवळा आहे. सर्व साधुसंतांनी त्यांच्यावर हळदीची म्हणजेच भंडाऱ्याची उधळण केली होती. म्हणूनच त्या दिवसापासूनच आपल्या मल्हारी मार्तंडाला भंडारा म्हणजेच हळद ही विशेष प्रिय आहे. चंपाशष्टी साजरी करायच्या आधी जर आपल्या घरी षड्रात्र उपासना सुरू असेल, म्हणजे षड्रात्रीचा तुम्ही जर घटस्थापना केली असेल तर त्याच्या आधी आपल्याला घट हलवून घ्यायचा आहे. तुम्ही जर या षड्रात्रीचे 6 दिवसांचे उपवास केले असतील तर ते उपवास 18 डिसेंबर या दिवशी तुम्हाला सोडायचे आहेत आणि खंडोबाची केलेली घटस्थापनासुद्धा सोमवारी म्हणजेच 18 डिसेंबरला आपल्याला हलवून घ्यायची आहे. ज्यांचे कुलदैवत मल्हारी मार्तंड खंडोबा आहेत त्यांनी सर्वांनी या दिवशी आपल्या कुलदेवांसाठी कुळधर्म आणि कुळाचार करायचा आहे. तुम्ही जरी घट बसवला असेल किंवा नसेल तरीसुद्धा न चुकता या दिवशी आपल्याला आपला कुळधर्म कुळाचार हा करायचा आहे. तर चंपाशष्टी या दिवशी घट हलवणार आहेत. त्या दिवशी सकाळी लवकर उठून शुचिर्भूत होऊन आपल्याला घट हलवून घ्यायचे आहेत. आपण जी खंडोबाची मूर्ती किंवा टाक किंवा फोटो जे काही घटस्थापनेच्या दिवशी घटामध्ये मांडले आहे त्यांना अभिषेक घालून कोमट किंवा गरम पाण्याने आपल्याला स्नान घालून घ्यायचे आहे. नंतर त्यांना स्वच्छ कोरडे करून पुन्हा आपल्या देवघरामध्ये ठेवून पंचोपचारे त्यांची पूजा करायची आहे व खंडेरायांना फुलं म्हणजे चाफ्याची फुलं आणि भंडारा व्हायचा आहे.
यानंतर आपल्याला खंडोबारायांसाठी तळी भंडारा करायचा आहे. तर तळी भंडारा करण्यासाठी काय करायचं आहे ते आता आपण पाहणार आहोत. प्रत्येकाची पद्धत भागानुसार आणि कुळानुसार ही वेगवेगळी आहे. तर जशी तुमच्याकडे परंपरा आहे तसे तुम्ही कुळधर्म कुळाचार करू शकता. तळी भरण्यासाठी प्रथम एका ताटामध्ये किंवा तांबणामध्ये जोडीची 5 विड्याची पाने, 5 नाणी, 5 सुपाऱ्या, 5 खोबऱ्याचे तुकडे आणि भंडारा घ्यायचा आहे. तळी भंडारा करण्यासाठी शक्यतो जमिनीवर घोंगडी अंथरली जाते. घोंगडी नसेल तर काहीच हरकत नाही, तुम्ही स्वच्छ व धुतलेली चादर किंवा बेडशीटही घेऊ शकता. यावर आपल्याला हे जे आपलं ताट आहे, जे आपण तळी भरणार आहोत हे ताट आपल्याला ठेवून या तामणामध्ये किंवा ताटामध्ये आपल्याला एक कलश पाण्याने भरून ठेवायचा आहे. कलशाला हळदीची 5 बोटे खालून वर या दिशेने लावून घ्यायची आहेत किंवा ओढून घ्यायचे आहेत. त्या कलशामध्ये सुपारी, नाणं, फूल, अक्षता व भंडारा घालून घ्यायचा आहे. त्यावर 5 नागिनीची पाने ठेवून त्यावर आपल्याला एक खोबऱ्याची अखंड वाटी भंडारा भरून ठेवायची आहे. काही ठिकाणी यावर नारळही ठेवला जातो, काही ठिकाणी असेच नुसते नागिनीची पानंही ठेवली जातात. तर आमच्याकडे अशी पद्धत आहे की त्याच्यावर आपण खोबऱ्याची वाटी भंडारा भरून ठेवायची आहे. त्याचबरोबर तामणामध्ये खंडोबाचा टाक, मूर्ती किंवा फोटो घ्यायचा आहे. काही ठिकाणी देव तामणात घेत नाहीत, तर काही ठिकाणी सर्व जे आपल्या देवाऱ्यामध्ये टाकांचे देव असतात हे सर्व तामणामध्ये घेतले जातात. आमच्याकडे फक्त खंडोबाचा टाक हा तळी भंडाराच्या ताटामध्ये घ्यायची पद्धत आहे. त्याचबरोबर आपल्याला दिवटी व बुदली हीही आपल्याला त्या तळी भंडाराच्या ताटामध्ये ठेवायची आहे. तळी भरण्यासाठी 3, 5, 7, 9 किंवा 11 अशा संख्येमध्ये पुरुष मंडळींनी तळी भरायची असते. तळी भरण्याआधी डोक्यात टोपी घालावी, कपाळी भंडारा लावावा, दिवटी प्रज्वलित करून घ्यायची आहे. तळी ही नेहमी दिवटीच्या साहाय्यानेच भरली जाते. दिवटी व बुदली याचे महत्त्व असे की मणिमल्लाचा वध केल्यानंतर देवाच्या ठिकाणी अंधार होता, तो जावा म्हणून भक्तांनी दिवट्या पेटवल्या होत्या. म्हणूनच आपण सुद्धा तळी भरताना या दिवशी दिवटी प्रज्वलित करावी आणि त्या दिवशी आणि त्या दिवटीने आपल्याला खंडोबांना ओवाळायचे आहे. यानंतर तळीचे तामण येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट खंडेराव महाराज की जय म्हणून असं 3, 5, 6 किंवा 7 वेळा उचलून ते आपल्या कपाळी लावायचं आहे. तळीचे ताट उचलताना सर्वांनी याला हात लावायचा आहे आणि ताट उचलताना खाली ठेवताना खंडोबाची आरती म्हणायची आहे. ती आरती अशी म्हणायची आहे.
येळकोट येळकोट जय मल्हार, बोला खंडेराव महाराज की जय. सदानंदाचा येळकोट, येळकोट येळकोट जय मल्हार. हर हर महादेव चिंतामणी मोरया. भैरोबाचा चांदोबा आगडदुम नगारा, सोन्याची जेजुरी मोत्याचा तुरा, निळा घोडा पायी तोडा, कमरी करगोटा बेंबी हिरा, गळ्यात कंठी मोहनमाळा, डोईवर शेला अंगावर शाल, सदा हिलाल जेजुरी जाई, शिकार खेळी म्हाळसा सुंदरी, आरती करी देवा ओवाळी, नाना परी देवाचा शृंगार, कोठ लागो शिकरा खंडेरायाचा खंडका, भंडाऱ्याचा फडका, बोल सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार. अशा पद्धतीने आरती म्हणून आपल्याला देवाची तळी भरायची आहे. यानंतर आपल्याला खंडोबारायांना दिव्यांनी ओवाळायचे असते. त्यासाठी बाजरीच्या पिठाचे दिवे बनवून ते उकडून घ्यायचे आहेत. दिवे कसे बनवायचे तर देवाच्या नावाचे 5 दिवे किंवा देवासाठी एकच मोठा दिवा करून त्याला 5 वाती बनवून त्यामध्ये 5 वाती लावायच्या आहेत. तसेच आपल्या घरात जेवढी पुरुष मंडळी असतील तेवढ्या सगळ्यांचे 5-5 दिवे बनवायचे आहेत. म्हणजे हे बघा, तुमच्या घरात जर तुमचा मुलगा व नवरा असे 2 पुरुष आहेत तर 10 दिवे व देवाचे 5 असे 15 दिवे तुम्हाला एकूण बनवायचे आहेत. या दिव्यामध्ये जोडवाती घालून त्यामध्ये शुद्ध तूप घालायचे आहे. तर हे दिवे देवासमोर प्रज्वलित करायचे आहेत. दिवे प्रज्वलित करण्याआधी हे दिवे बाजरीमध्ये ठेवायचे आहेत. एका ताटामध्ये किंवा परातीमध्ये जेवढे तुमच्याकडे दिवे झालेले असतील त्याप्रमाणे ताटामध्ये किंवा परातीमध्ये बाजरी घ्यायची आहे. त्या बाजरीमध्ये हे दिवे ठेवून हे दिवे प्रज्वलित करून त्याची आरती करायची आहे. काही ठिकाणी काय करतात तर काही ठिकाणी देवासमोर घोंगडी पसरून ठेवतात. त्या घोंगडीवर सरळ रेषेमध्ये बाजरीची रास घालतात आणि त्या सरळ रेषेवर ओळीने जेवढे आपण दिवे केलेले आहेत तेवढे दिवे मांडून ते प्रज्वलित करण्याचीही प्रथा आहे. प्रत्येक भागाची पद्धत वेगवेगळी आहे. तुमच्या परंपरेनुसार तुम्ही ही पद्धत नक्कीच करू शकता. दिव्यांची आरती झाल्यानंतर आपल्याला देवाला नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यासाठी बाजरीचा रोडगा म्हणजेच छोट्या छोट्या भाकरी केल्या जातात व त्यावर कांद्याची पात, वांग्याचं भरीत, मेथीची भाजी, वरण भात, लसणाची चटणी असं ठेवून त्याचा नैवेद्य आपल्याला देवाला दाखवला जातो. हे नैवेद्य 5, 7, 9 किंवा 11 या संख्येमध्ये बनवतात. त्यातील एक नैवेद्य हा देवापुढे ठेवायचा आहे व दुसरा नैवेद्य घेऊन ज्या दिशेला जेजुरी किंवा तुम्हाला ज्या ठिकाणचा खंडोबा आहे त्या दिशेला भंडारा खोबरे व नागिनीचे पान ठेवून भंडारा उधळायचा आहे व त्या ठिकाणी आपल्या कुलदेवत्याच्या म्हणजे ज्या ठिकाणचा आपल्याला कुलदैवत आहे त्या ठिकाणी त्यांच्या नावाचा नैवेद्य आपल्याला काढून ठेवायचा आहे. त्यातल्याच नैवेद्य खंडोबाचं जे प्रिय असे कुत्रं आहे त्या कुत्र्यालाही आपण त्यातला एक नैवेद्य खाऊ घालायचा आहे. तसेच जे तळी भंडारा भरण्यासाठी आपल्याकडे लोक आलेले असतात त्या लोकांना यातला एक एक रोडगा म्हणजे एक एक तो नैवेद्य आहे बाजरीचा तो सर्वांना नैवेद्य म्हणून प्रसाद म्हणून द्यायचा आहे.
तर अशा प्रकारे चंपाषष्ठीच्या तळी भंडाऱ्याचा कुळधर्म कुळाचार पूर्ण केला जातो. यानंतर खंडोबाची मूर्ती किंवा खंडोबाचा टाक पुन्हा देवघरात स्थापित करायचा असतो. देवासाठी आपण जी दिवटी पेटवलेली आहे ती अंगणामध्ये ठेवून द्यायची आहे. तुमच्याकडे जर दिवटी बाहेर ठेवायला जागा नसेल किंवा फ्लॅट सिस्टीममध्ये राहत असाल तर ही जी प्रज्वलित झालेली दिवटी आहे ती दुधामध्ये बुडवून या दिवटीला शांत करायचं आहे. तर अशा पद्धतीने चंपाषष्ठीच्या दिवशीचा कुळधर्म कुळाचार हा दिलेल्या मुहूर्तामध्येच आपल्याला पूर्ण करायचा आहे. चला तर मग पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा, कारण हा चॅनल माझा नाही, आपल्या सगळ्यांचा आहे. Thank you. Stay tune.